ओस पडणारी डी. एड आणि बी. एड कॉलेजेस आपल्याला काहीतरी सांगू इच्छित आहेत. भविष्यकाळातले शिक्षक कसे घडतील याबाबत आपल्याशी बोलू इच्छित आहेत. आज जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये कित्येक ठिकाणी डी. एड आणि बी. एड कॉलेजेस ही ओस पडलेली आहेत. शिक्षक घडविणाऱ्या या केंद्रांना असं काय झालं की ही केंद्र अशा पद्धतीने ओस पडत चाललेली आहेत? नमस्कार मित्रांनो, ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर निश्चितपणे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आजच्या या भागामध्ये आपण माझा मित्र हेमंत बारटक्के यांनी सासवणे डी. एड कॉलेजला जी भेट दिली आणि ह्या भेटीमध्ये त्याला जे काही जाणवलं याबाबतचा उहापोह त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहेच. परंतु तुम्हा आम्हाला आणि मला सगळ्यांनाही मोठा प्रश्न पडला आहे गेल्या कित्येक वर्षांपासून, तो म्हणजे ज्या विद्यालयामध्ये आम्ही शिकलो, ज्या डी एड बी एड कॉलेजमध्ये आमचं शिक्षण पूर्ण झालं आणि आम्ही शिक्षक म्हणून घडलो, त्या केंद्रांची, त्या अध्यापक विद्यालयांची ही अशा पद्धतीची दुरावस्था का झालेली आहे? आपणा सर्वांसमोर पडलेला हा प्रश्न भविष्यकाळासाठी मोठा प्रश्न घेऊन येणार आहे. कारण ज्या विद्यालयांनी चांगले शिक्षक घडविले, अध्यापक घडले, तीच डी एड बी एड कॉलेजेस आज चक्क ओस पडलेली आहेत, खंडहर झालेली आहेत आणि ही खंडहर झालेली डी एड बी एड कॉलेजेस भविष्यकाळाची मोठी चिंता त्या ठिकाणी व्यक्त करत आहेत. मित्रांनो, दोन हजार पाच पूर्वी जर आपण पाहिलं तर डी एड आणि बी एड कॉलेजसाठी मोठी स्पर्धा असायची. बारावीमध्ये चांगल्या पद्धतीचे गुण प्राप्त केलेले विद्यार्थी डी एड बी एडकडे वळायचे. हमखास नोकरी हा त्यावेळेचा एक मोठा सोर्स डी एड बी एडमधून निर्माण होत होता. मात्र दोन हजार पाच नंतर जास्तीत जास्त ही डी एड बी एड कॉलेजेस आहेत ही बंद पडायला लागली. या फॅकल्टीकडे, डी एड बी एडकडे जाणारी जी काही तरुण मुलं आहेत, ज्यांची काही स्वप्न होती आपण शिक्षक होऊ, अध्यापनाचं काम करू, एक चांगली भविष्यकाळाची पिढी निर्माण करू, डी एड केलं बी एड केलं की हमखास नोकरी होती, चांगलं त्या ठिकाणी एक सुसंस्कृत असलेला अशा पद्धतीचा व्यवसाय, पेशा, नोकरी ही या माध्यमातून मिळत होती. मात्र दोन हजार पाच नंतर जी या डी एड बी एड कॉलेजकडे वळण्याचं जे काही तरुण तरुणींचं प्रमाण आहे हे असं काही कमी झालं की त्याचा परिणाम हा आज आपण जर दोन हजार चोवीसमध्ये पाहिला तर काहीच हाताच्या बोटावर मोजता येतील एवढीच कॉलेजेस आज राज्यामध्ये असतील.
रायगड जिल्ह्याचा जर आपण विचार करायला गेलो तर श्रीवर्धनचं कॉलेज होतं, पेझारीचं कॉलेज होतं, सासवणेचं कॉलेज होतं आणि पनवेलचं त्या ठिकाणी डाएट कॉलेज होतं. मी स्वतः पनवेल कॉलेजमध्ये त्या ठिकाणी दोन हजारमध्ये शिक्षण पूर्ण केलं. त्यावेळेस जर आपण पाहायला गेलो तर त्यापूर्वीही पनवेल अध्यापक विद्यालय हे कसं गजबजलेलं होतं. आज पनवेल अध्यापक विद्यालयसुद्धा अशाच पद्धतीचं त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर वृक्ष झालेलं आहे. सासवणे कॉलेजचा जो काही लेखाजोखा माझा मित्र हेमंत बारटक्के यांनी जो काही मांडलेला आहे हा आपणा सगळ्यांना विचार करायला लावणारा आहे. आणि मी सुद्धा त्यांनी जो काही वृत्तांत या व्हिडिओमध्ये दिलेला आहे हा पाहिल्यानंतर मी सुद्धा अवाक झालो.
मित्रांनो, हेच ते बातमी फलक, दिनविशेषचा हा फलक आणि समोर सूचना फलक दिसतोय की ज्या ठिकाणी आपण परिपाठाचं लेखन करायचो आणि तोही आपण आनंद घ्यायचो. आज हे या डी एड कॉलेजची अवस्था बघितल्यानंतर मनाला खूपच खरंच वेदना होत आहे की ज्या दोन वर्षामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार आपण इथे खूप आनंद घेतला, सगळ्या प्रकारचे नानाविध असे उपक्रम राबवले, हसलो, खेळलो, बागडलो. ज्या कॉलेजनी खऱ्या अर्थानं आपल्याला जगण्याचं शिक्षण दिलं, आपल्या जीवनाला घडवलं, आपल्या जीवनाला आकार दिला आणि आपल्याला स्वतःच्या पायावर उभं केलं, त्या कॉलेजकडे बघितल्यानंतर आज डोळ्यातून अक्षरशः अश्रू येत आहेत. मित्रांनो, खरं तर ह्या कॉलेजनीच आपलं जीवन खऱ्या अर्थाने घडवलेलं आहे. त्याची ही अवस्था बघून आज चोवीस वर्षानंतर फारच दुःख होतंय. या कॉलेजचे त्या दोन वर्षातले सगळे उपक्रम, तो मित्रमैत्रिणींमध्ये आपण घेतलेला आनंद, इथल्या हॉस्टेलचा शेजारचा घेतलेला आनंद, इथलं जेवण, इथले खेळ, इथले पाठ, आजूबाजूचा परिसर, हे सगळं आज डोळ्यासमोर येत आहे आणि मनाला अगदी त्या आठवणींचा एक चांगला पाझर फुटलेला आहे. खरंच या दिवसामध्ये पुन्हा एकदा रमायला नक्कीच आपल्या सगळ्यांना आवडेल. परमेश्वरा, जर आयुष्यात मागचे दिवस आम्हाला the less तर मी एवढंच म्हणेन की हेच ते डी एडचे दोन वर्ष आम्हाला पुन्हा दे.
गेल्या कित्येक वर्षांपासून माझ्या मनामध्ये हा विषय होताच की आपण अशा पद्धतीचा एक व्हिडिओ बनवू आणि ही जी काही अध्यापक विद्यालय आहेत ही अध्यापक विद्यालय जी ओस पडत चाललेली आहेत याकडे काही जणांचं का होईना लक्ष वेधू. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तोच प्रयत्न मी केलेला आहे. या व्हिडिओतून आपल्याला लक्षात येईल की चैतन्याने फुललेल्या फुलबागा म्हणजे डी एड बी एड कॉलेजेस होती. नवी स्वप्न घेऊन येणारी डी एड बी एड कॉलेजेस होती आणि नवी स्वप्न पेरणारी डी एड बी एड कॉलेजेस होती. आणि ही स्वप्न त्या ठिकाणी डी एड बी एड कॉलेजमध्येच त्या ठिकाणी आत्ता जर पाहिलं तर विलुप्त झालेले आहेत. भविष्य कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीचे शिक्षक कुठून उपलब्ध होतील? मुलांना संस्कार देणारे त्या ठिकाणी जे काही शिक्षक आहेत, गुरुजन आहेत, हे गुरुजन जर निर्माणच झाले नाहीत तर येत्या कालावधीमध्ये अध्यापनाचं काम कोण करेल? मुलं ही भविष्याची आपली ठेव आहे, पुंजी आहे. ज्या शाळांमध्ये विद्यार्थी घडतात त्या शाळांवर असलेले शिक्षक हे ती फुलबागा ज्या आहेत या फुलबागा फुलविणारे माळी असतात. परंतु फुलबागा फुलवणारे माळीच त्या ठिकाणी आज निर्माण होत नाहीत. त्यामुळे फुलबागा ह्या फुलणारच नाहीत. ही मोठी समस्या भविष्यामध्ये निर्माण होतील. मुलं चांगली असतील पण मुलांना घडविणारे शिक्षक जर त्या ठिकाणी उपलब्ध नसतील तर खूप मोठा प्रश्न भविष्यामध्ये येणार आहे. मात्र या सासवणे डी एड कॉलेजच्या माध्यमातून आज आपणासमोर ही आलेली समस्या आपण सगळ्यांनी पाहावी, विचार करावा आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीची ही समस्या दूर कशी होईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण डी एड बी एड कॉलेज बंद होणं म्हणजे शिक्षण प्रणालीवर फार मोठा आघात होणारा आहे आणि हा आघात जर व्हायचा नसेल तर एक सुजाण नागरिक म्हणून आज आत्ता आपल्याला सगळ्यांना विचार करायला हवा की ही जी अध्यापक विद्यालय आहेत या अध्यापक विद्यालयांना पुन्हा सुगीचे दिवस कसे येतील, तीच प्रतिष्ठा पुन्हा कशी प्राप्त होईल, ज्या ठिकाणी आपण घडलो ती ठिकाणं पुन्हा कशी चैतन्याने फुलतील, त्या ठिकाणी असलेलं सगळं जे काही चैतन्याचं वातावरण आहे ते पुन्हा कसं निर्माण होईल आणि त्यासाठी सगळ्यांच्या विचारांची गरज आहे. सगळ्यांना त्या ठिकाणी हा जो विषय आहे हा पटण्याची गरज आहे. राजकीय इच्छा इच्छाशक्तीपर्यंत हा विषय जाणं गरजेचं आहे. सामाजिक धुरीणांपर्यंत हा विषय जाणं गरजेचं आहे. कारण हा प्रश्न आजचा नाही आहे तर हा प्रश्न भविष्याचा आहे आणि भविष्यासाठी शासकीय असेल किंवा खाजगी असेल, कोणतीही डी एड बी एड कॉलेजेस असतील ती सुरू होणं, ती चांगल्या पद्धतीने चालणं ही काळाची गरज आहे. आपण हा व्हिडिओ पाहाच, यामधून आपल्याला निश्चितपणे मी जे बोलतोय ते आपल्याला पटेल आणि ही डी एड बी एड कॉलेजेस जी खंडहर होत आहेत, जी ओस पडत आहेत, त्याच्यावर काहीतरी उपाय करणं गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो. निश्चितपणे आपणाला हा आजचा विषय आवडला असेल, पटला असेल. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.